किरण, तुझ्यासाठी कोणती लाईफ चेंजिंग मुवमेंट ठरली असं तुला वाटतं?
आत्ता माझं लग्न ठरलं होतं.
हे नाही माहिती कुठे?
हां, मग त्याच्यामध्ये खूप मला आता हे नाही सांगितलं पाहिजे, सांगितलं पाहिजे माहिती नाही.
हं.
अरेंज असं म्हणूयात आपण याला. आणि मी सगळं सिक्वेन्स सेट करून ठेवला होता की हे माझं घर असेल, या घरामध्ये ही माझ्या आमच्या नवरा बायकोची फ्रेम असेल, असं असं वगैरे वगैरे. एक 6 महिन्यांचं रिलेशन म्हणजे आता आपण अरेंज करणार आणि त्याच्यामध्ये 2-3 वेळा भेटलो आम्ही फक्त. आणि काय मला एक समूह मेसेज आला कोणाचा तरी की ही काय डबल डेटिंगचा प्रकार झाला तो.
हां. हां, हां.
आणि त्यात मी खूप डिप्रेशनमध्ये गेलो. मी तिला आत्ताच रिसेंटली हे चौकचं शूट चालू होतं तेव्हा, आणि मला तेव्हा गोळ्याही सुरू झाल्या.
हे आत्ताच आहे? ओह!
त्यामध्ये मी खूप डिप्रेशनमध्ये, ज्याला म्हणतो आपण ते खूप जवळून बघितलं आहे मी. तर काय नाही, मजा आहे त्या प्रवासामध्ये पण.
बट ॲक्चुअली म्हणजे हा शब्द ना डिप्रेशन हा आपल्याला वाटतो छोटा, पण तो खूप इम्पॅक्ट करणारा आहे एखाद्याच्या पर्सनॅलिटीवर.
काय झालं मला काय वाटतं माहिती का, हे डिप्रेशन वगैरे वगैरे आपल्याला जज करणारी मंडळी खूप आहेत.
हं.
जर का मी तुला काहीतरी सांगायला गेलो आत्ता की जज होणार लगेच की अरे हे असं आहे तसं आहे, किंवा हे इंटरव्ह्यू बघणारी माणसं पण हा ठीक आहे ना, ह्याने असं केलं तसं केलं, याचंच काहीतरी चुकलं असेल ना, याचं काहीतरी, ओ शिट.
खरंय.
हे जज इतकं लवकर होतं ना, त्याच्यामुळे माणसं व्यक्त होणंच कमी झालं आहे.
खरंय, खरंय.
मित्रांपाशी पण नाही व्यक्त होत, मैत्रिणींपाशी पण नाही व्यक्त होत. त्याच्यामुळे हे सायकॅस्ट्रिक्ट वगैरे हे प्रकार वाढला आहे आणि तिथे जाऊन व्यक्त होतात. जर का हे जजिंग थांबलं ना तर हे नाही, मला थोतांड वाटतं मग हे डिप्रेशन वगैरे, कारण मी त्याच्यातून जाऊन आलो आहे. आपल्याला कळतं हे चुकीचं आहे, हे असं नाही झालं पाहिजे, हे आपल्याला कळत असतं, पण कोणीतरी तिसऱ्याने सांगितलं पाहिजे असं त्यावेळी, कारण आपण कोलमडून गेलेलो असतो.
की हां, ठीक होईल, ठीक होईल सगळं. ते ॲक्चुअली ती थाप खूप गरजेची असते की जाईल म्हणजे संपेल, ही सुद्धा वेळ संपेल. तू कसं सावरलं स्वतःला? म्हणजे मला खूप नाही विचारायचं तुला पर्सनल, पण तरीसुद्धा जसं मी मगाशी म्हणाले, डिप्रेशन हा शब्द जरी छोटा असला खूप इम्पॅक्ट करतो. हसरा चेहरा सुद्धा डिप्रेसिंग असू शकतो मागे मनात. सावरणं सोपं नाहीये किरण, कसं सावरलंस तू यातनं स्वतःला?
सुदैवानं मला काम चालू होतं, तेच म्हणत मी, काम चालू होतंच माझं आणि कामामध्ये कसा वेळ गेला मला कळलंच नाही.
काम मिळालं. Right, right. हं, हं.
याचा अर्थ हा नाही की मी तिथून कम्प्लिटली स्विच ऑफ झालो. चालू होतं, ऑन ऑफ ऑन ऑफ चालू होतं. आणि नंतर एकदा ठरवलं की बास की आता किती वेळमध्ये त्याच्यावरती घालवायचा आहे, चल मूव ऑन.
हं, हं, हं.
त्या मुलीचं लग्न झालं, त्या ती झालं, चल मूव ऑन. मूव ऑन झालं मी आता तिकडनं. आता ते आता पुन्हा त्या झोनमध्ये जायला मला आवडत नाही.